नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख असा ह्या पोळ्यांचा रंग दिसतोय, चवीला तर खूपच अप्रतिम लागतात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित टम्म अशी फुगलेली ही पुरणपोळी बनली गेली आहे, अगदी खुसखुशीत अशी लागते. त्याचबरोबर पूर्ण काठापर्यंत टम्म अशी ही पुरणपोळी फुगते. आणि इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल सारण अगदी संपूर्ण काठापर्यंत एक समान असं पसरलं गेलेलं आहे. मी ही recipe संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. चला तर recipe ला सुरुवात करूया. जी घरामध्ये आमटीची वाटी असते त्या वाटीने मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सुरुवातीला आपण कणिक मळणार आहोत, त्याच्यामध्येच थोडंसं चिमूटभर एवढं मीठ घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही वापरू शकता. आता मी इथे 1 चमचा तेल घेतलं आहे आणि पिठामध्ये घालून पुन्हा सर्व पीठ एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला हे सर्व पीठ मळण्यासाठी संपूर्ण 1 वाटी पाणी लागलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता असं थोडंसं बोटाने प्रेस करत हे छान असं मऊसूत असं पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी इथे एक पिठाचा गोळा असा बनवून घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घालून संपूर्ण पिठाच्या गोळ्याला लावून घेणार आहे. तेल गोळ्याला लावून घेतल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे पीठ छान असं भिजू द्यायचं आहे. आता आपण सारण बनवणार आहोत. तर मी इथे एक छोटा आकाराचा नारळ घेतला आहे, तो फोडून त्याचे असे काप करून घेतलेत आणि त्याच्या उलट्या बाजूचा जो खोबऱ्याला काळसर भाग असतो तो किसणीच्या सहाय्याने काढून घेतला आहे. आता आपण हे खोबरं किसून घेणार आहोत. तुम्हाला जर खोबरं किसायचं नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता, पण शक्यतो आपल्याला हे बारीक वाटण्यासाठी असे किसलेलं पटकन बारीक होतं मिक्सरमध्ये, त्याच्यासाठी इथे मी संपूर्ण खोबरं व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी भाजकी डाळ किंवा चणा डाळ म्हणू शकता, आता आपण हे छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक असं हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून व्यवस्थित असा हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता याला झाकण लावून छान असं बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असं मी हे खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. याच पद्धतीने संपूर्ण खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असं खोबरं बारीक करून घेतलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने मी चणा डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे, तेही मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं आहे. आता हे गूळ आपण ज्या बाउलमध्ये खोबऱ्याचा किस काढला होता त्याच्यामध्येच आपल्याला हे गूळ घालून घ्यायचं आहे. संपूर्ण गूळ खोबऱ्यामध्ये घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवले. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घेतलं आहे आणि आपण जे खोबरं आणि गूळ मिक्स करून घेतलं होतं ते मिश्रण आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सारण बनवण्यासाठी गॅसची फ्लेम सुरुवातीपासूनच लो ठेवायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण परतत राहून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसत असेल असं हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं सारणाला बाइंडिंग येण्यासाठी आपण जे चण्या डाळीचं पीठ घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण हे एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला, त्याच्यामुळे तुम्ही इथे वेलची पूड, जायफळ तुमच्याकडे जे असेल ते इथे वापरू शकता. त्यानं आपल्या सारणाला खूप छान अशी चव येते. आता हे सारण एका प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचं आहे.
आता आपण जे पीठ भिजवण्यासाठी ठेवलं होतं ते घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ असं छान असं एकदम मऊसूत असं भिजलं गेलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवण्यासाठी पिठाचा एकदम छोटासा भाग घेऊन त्याचा छान असा गोल बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छोटासा असा हा गोल मी इथे करून घेतला आहे आणि इथे तुम्ही सारणही पाहू शकता, अगदी छान असं बाइंडिंग सारणला आलेलं आहे. पिठाचा गोळा हा सारणापेक्षा थोडासा बारीकच घ्यायचा आहे. आता हा पिठाचा गोळा दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने असा हा व्हिडिओमध्ये दिसत आहे, या पद्धतीने याला आकार देत व्यवस्थित असा हा बनवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये सारण घालून पुन्हा आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल अगदी व्यवस्थित असं हे मोदक आपण ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हा पिठाचा संपूर्ण भाग हा व्यवस्थित असा गोल बनवून घ्यायचा आहे आणि वरील भाग हलकासा प्रेस करून आपल्याला हा पुरणपोळी बनवण्यासाठी गोळा असा बनवून घ्यायचा आहे. आता मी इथे पोळपाटला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. पुन्हा मी थोडंसं तेलाचा हात बुडवून आपल्याला ह्या पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित अशी आपल्याला आता इथे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी पिठाचाही वापर करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी इथे मी पुरणपोळी बनवून घेतलेली आहे. आता गॅसवर पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये पुरणपोळी घालून आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. एका बाजूनं हलकीशी पुरणपोळी भाजली गेल्यानंतर आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. परतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपसुकच ही पुरणपोळी फुगत आहे. आता मी इथे ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण ही पुरणपोळी पलटून भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी टम्म अशी ही पुरणपोळी फुगली गेलेली आहे.
दोन्ही बाजूनं व्यवस्थित ही पुरणपोळी भाजली गेल्यानंतर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या पद्धतीनेच आपल्याला सर्व पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतल्यात. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.